हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि आज गुरुवार आहे, माझी सकाळची सगळी पूजा. It's looking like a नमस्कार सगळ्यांना आणि सगळ्यांचं खूप खूप स्वागत आपल्या व्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार आणि गुरुवारचा सकाळचा दिवस मी तुमच्याशी शेअर करतेय. तर सकाळचे वाजले सहा. मी उठली साधारण अर्धा तासापूर्वी आणि माझा योगा, प्राणायाम आणि व्यायाम सगळा झालेला आहे. स्ट्रेचनिंगसुद्धा झालेली आहे. त्याच्यानंतर आत्ता मी आले किचनमध्ये आणि किचनमध्ये बनवायचं मला आरूचा डबा. थोडेच दिवस राहिले शाळेचे, पण डबा द्यायला लागेल. तर रोज डब्यामध्ये होम कुक काहीतरी आपल्याला द्यावं लागतं. आणि आमचा आलाय हा बोकू. तर त्याला पाहिजे सकाळी सकाळी आला की पहिले त्याला खायला पाहिजे असतं. अजिबात पेशन्स नावाचा प्रकार मोस्टली मांजरांमध्ये नसतोच. तर तो रात्रीचा नसतो, सकाळचा येतो पहिला आमच्याकडे. आणि आता त्याला खायला द्यायचं आहे, तर ती दूध तापवायला लागेल. काल रात्री आणून ठेवलं होतं, ते आता तापवते. आणि आज आरूच्या डब्याला करणार आहे मी खिचडी, जी की त्याला प्रचंड आवडते. आज कुठलाही उपवास नाही, काहीच नाही, पण आठवड्यातनं एकदा तरी त्याला भरपेट खिचडी खावी म्हणजे असतेच असते. त्याची इच्छा असते की मी करावी. घरात आमच्या कोणालाही फारशी खिचडी आवडत नाही. ह्यांचाही उपवास असला की हे थालीपीठ प्रेफर करतात उपवासाची, पण खिचडी नाही खायला मागत. फक्त साबुदाणा आरूसाठी आमच्याकडे येतो. आणि मी आता त्याला छानपैकी रात्री भिजवून ठेवला होता, मस्त फुलला येतो. त्यात मीठ, साखर आणि शेंगदाण्याचा कूट घालून मी जे साबुदाणा तयार करते. चांगला फुलला असल्यामुळे खिचडी पण छान होते. रात्रीच मी तो भिजत घातला होता. आणि इथं मी दूध तापत ठेवतीये. मैत्रिणींनो, तुम्ही दुधाच्या पिशव्या कट करत असाल तर प्लीज या पद्धतीने कट करा, जेणेकरून प्लास्टिकचा छोटा छोटा तुकडा आपल्याला रिसायकल करता येत नाही. मग तो त्यालाच चिकटून राहावा, फक्त त्यातलं दूध किंवा जे काही लिक्विड आहे ते बाहेर पडावं. हे बघा, अशा प्रकारे चाकूने कट केलं किंवा कात्रीने सुद्धा करू शकता तुम्ही, पण पूर्ण तुकडा कट करून टाकू नका, म्हणजे प्लास्टिक रिसायकलिंगला बरं पडतं. आणि धुवून पिशवी ठेवा म्हणजे ते अजून सोपं पडतं. तर दूध मी पातेल्यात काढून घेतलंय आणि आता बोकूची गंमत बघा कसं तो नाचायला सुरुवात करेल.
तर त्याचा उतावळेपणा बघा, अगदी ओट्याला टेकून त्याचं दूध मागणं चालू आहे. तर त्याला मी दूध देतेय, कारण ते तापवेपर्यंत सुद्धा तो गप्प बसणार नाही. आणि घरात अजून सगळे झोपलेले आहेत आणि शेजारी पाजारी पण झोपलेले असतात. सगळ्यांच्या मुलांच्या शाळा काही सकाळी नसतात, त्यामुळे सगळ्यांना डिस्टर्ब होतो आणि ह्याचा आवाज फारच दणदणीत आहे. मग अख्ख्या सोसायटीवर तो ऐकू जातो, त्याच्यामुळे मी त्याला शांत राहायला सांगत होते, पण बोकू तो बोकू आहे. आणि हा हल्लीच आमच्याकडे यायला लागला. ह्याला मी अगदी लहान पिल्लापासून सांभाळलेलं नाही. ॲक्च्युली शेजारच्या घरी यायचा, ती मुलगी सोडून गेली घर, मग तो आमच्याकडे यायला लागलाय. तर हा कोणाचा तरी पाळलेला बोका आहे, पण तो सध्या आमच्याकडे येत जात असतो. आणि आता इथं मी खिचडीला तडका देते, तर त्याला मी तूप घातलं होतं साजूक आणि त्याच्यात घातलाय उकडलेला बटाटा नव्हता म्हणून बटाटा चिरून धुवून घातलाय, मिरची आणि जिरं ह्याची मी फोडणी केली आहे. थोडा वेळ झाकून ठेवला की बटाटा छानपैकी मऊ होतो. आणि आरूला असाच बटाटा आवडतो उकडण्यापेक्षा, कारण तो बटाटा दिसतो खिचडीमध्ये, उकडलेला कधी कधी मॅश पण होतो. आणि त्याच्यात मी घातली हा साबुदाणा आणि थोडंसं दूध घालायचं बरं का, म्हणजे थोडं ना ती आपली खिचडी दुपारपर्यंत सॉफ्ट राहते, नाहीतर म्हणजे हा डबा साधारण साडेदहाला वगैरे खाईल तोपर्यंत खिचडी अशी वातड होऊ शकते किंवा कडक होऊ शकते. मग थोडंसं दूध घातलं की ती सॉफ्ट राहते. आणि आता ही छानपैकी परतून मी झाकून ठेवणार आहे. त्याच्यासोबत त्याला चिवडा वगैरे असेल तर देईन. त्याला लिंबू आवडत नाही, खोबरं पण आवडत नाही वरनं, नाहीतर ते पण खिचडीत घातलं तर छान लागतं. आणि इथे माझ्याकडे उपवासाचा चिवडा होता, परवा महाशिवरात्रीला मी आणलेला होता, तो थोडासा आहे शिल्लक, तर तो मी डब्यात देतेय. आणि आज चपटा डबा मी काढला होता द्यायला, तोच नेहमीचा डबा आहे त्याचा, पण म्हटलं नको आज असा अशा डब्यात देऊ म्हणजे त्याला चमच्याने ते खाता येईल पटपट. आणि आता सोबत मंचीसाठी काहीतरी द्यायचं आहे, मग शेंगदाणे आणि गूळ देतेय. माझ्याकडे लाडू पण असतात, पण तेही आता महाशिवरात्रीला केले होते मी, पण ते पण संपलेले, तर ते आता लाडू करायला लागतील पुन्हा. मी मोस्टली एक आठ पंधरा दिवसातनं करून ठेवते. त्याच्यात खारीक पूड पण ॲड करते, बदाम पूड पण ॲड करते. फक्त ते मी मुलांना सांगत नाही, मुलांना सांगितले की मग तोंड वाकडी करतात ते.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि आज गुरुवार आहे, माझी सकाळची सगळी पूजा वगैरे झाली आणि मी चालली आत्ता लायब्ररीत. तर लायब्ररीतनं काही पुस्तकं बदलून आणायची आहेत, तर त्यासाठी जाते आहे.
बघा, एक मनूचं आहे चिंटू आणि दुसरं माझं आहे. तुम्हाला मे बी उलटं दिसत असावं. पक्षी जाय दिग दिगंतरा, मारुती चितमपल्ली यांचं पुस्तक आहे. हे दोन्ही पुस्तक आत्ता मी बदलायला जाते. आता बघू दुसरी कुठली आणते. आणि सगळं माझं आवरून झालं आहे. आल्यावर मी लगेच म्हणजे जॉबला बसेन, कारण ऑलरेडी दहा वाजले. अकरा इथे दाखवते, दहा वाजत आलेत, म्हणजे टायमिंग दाखवते तुम्हाला, पावणे दहा झालेत. आणि ह्यांचाही डबा भरलेला आहे. डबा भरला आहे, ह्यांच्यासोबतच जाईन. आज डब्यामध्ये काय केलं, आज काय डब्यात या सिरीजमध्ये बघा डब्यामध्ये मी आज काय केलं आहे, कारण मी खूप छान छान त्याच्यात आयडियाज देत असते, त्याने तुम्हालाही फायदा होईल की मी काय देते हे बघण्यासाठी. तर चला लायब्ररीत जाऊयात.
आणि याच रस्त्यावर पुढे होतं स्वामींचं मंदिर. तर लायब्ररी शेजारीच मंदिर आहे हे. तर खूप छान वाटतं इथं आल्यावर. गुरुवार आणि स्वामींचं दर्शन होणार नाही असं होणारच नाही. छोटंसंच मंदिर आहे पण अगदी प्रसन्न वाटतं. आणि आम्ही दोघंही दर्शन घेऊन निघालोय. म्हणून नाही आला कारण त्याची शाळेची व्हॅन यायची वेळ झालेली आहे, म्हणून त्याला आम्ही नाही घेऊन आलो. आणि आरू शाळेत आहे त्यामुळे हे दोघंही इथं नाही आहेत, पण आमचं मात्र खूप छान दर्शन झालं. आणि श्री स्वामी समर्थ. स्वामींकडे आल्यावर खरंच एक मानसिक बळ मिळतं. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे ते नेहमीच म्हणतात आणि सर्व समस्यांमधनं आपल्याला तारून पण नेतात.
मी लायब्ररीतनं आलेली आहे आणि इथे मला ही छान सुंदर फुलं मिळाली. मला वाटलं ही गंधराज अनंताची फुलं आहेत, पण नाही, त्याला खरंच सुवास नव्हता, पण दिसताना तशीच दिसली. आणि सुधा मूर्ती यांचं स्वर्गाच्या वाटेवर काहीतरी घडलं हे अनुवादित पुस्तक आहे, तर ते मी आणले. सुधा मूर्ती यांची आणखीन पुस्तकं माझ्याकडे बरीच आहेत, मी वाचलेली आहेत. हे मला थोडंसं वेगळं वाटलं आणि अजून वाचलेलं नाही आहे, म्हणून मी हे घेऊन आले. तर साधारण ह्याला पंधरा दिवसाची मुदत मिळते वाचण्यासाठी. आणि हे आहे मनूचं पुस्तक भन्नाट चिंटू. ह्याचे मोस्टली सगळे पाठ त्याचे वाचून झालेत. हा पण बहुतेक रिपीट असावा, पण त्याला ते खूप आवडतात चिंटूचे भाग. लहानपणी मला आठवतं सकाळमध्ये यायचे हे भाग आणि मलाही खूप आवडत होते. तर अशी ही दोन पुस्तकं तर वाचून मी नक्की सांगेन याचे रिव्ह्यू काय आहेत ते.
आजचा माझा नाश्ता सँडविच, ग्रिल सँडविच आहे आणि सोबत सॉस आणि सोबत मस्तपैकी चहा. म्हणून ते शाळेत जाईल त्याच्या आधी मी खाऊन घेते. झोपणार तू निन्ना करणार आता बघू, निन्ना करणार आता लांब निन्ना करणार आता बघू माझ्या. त्याच्यातच चालू असताना एक फोटो काढ बरं आमच्या दोघांचा. आमच्या दोघं दिसलं पाहिजे आम्ही दोघं. इथे बघ, स्माईल कर, इथे बघ. हलू नको रे.
हलतंय. वाव, तुझा डोकार झाला.
आला व्हिडिओ.
हे असं आलं. <laughs>
एवढ्या जवळ नाही काढायचं, लांब नाही, हलवायचं नाही कधी. कॅमेरा स्थिर ठेव, असं नाही पकडायचा, असा पकडायचा. हां, म्हणजे तो स्थिर राहतो. हां, असा पकडायचा म्हणजे स्थिर राहतो.
Wow.
It's looking like a केलं. It's looking like a it's looking like a <laughs>
आणि हा कालचा व्हिडिओ मी इथे ॲड केला आहे. काल संध्याकाळी मी मार्केटला जाऊन आले. जसं की मागच्या व्हिडिओत मी सांगितलं मी माल कुठनं घेतला, तर तिथेच जाऊन मी पुन्हा माल घेऊन आले, कारण एक ऑर्डर होती. तिथे प्राजक्ताच्या फुलांचं सेट बनवून द्यायचा आहे आणि त्यासाठी जे ओव्हल मोती लागतात ते माझ्याकडे नव्हते आणि त्यातही अजून बरंच काही काही सामान होतं जे आणायचं होतं. तर मग त्याच्यासोबत मी हा बॉक्स पण आणला आहे.
आणि त्यात ही रॅपिंग वायर आहे जी खूप गोष्टींसाठी यूज होते, जसं की नथ, बुगडी, हार, त्याच्यानंतर कर्णफुलं, हातातल्या पाटल्या वगैरे सगळ्यासाठी ही रॅपिंग वायर यूज होते. ही झिरो पॉईंट थ्री नंबरची आहे. त्यानंतर वीस गेजची गोल्डन वायर आहे. आणि ह्या वेगळे मणी आहेत, याच्यामध्ये हे मणी आहेत बकुळ बीड्सचे, म्हणजे त्याला बकुळ जसं फूल असतं तसे लाईन लाईन त्याच्यावर असतात. ह्याच्यामध्ये सायझेस पण असतात. तर ही एक स्ट्रीप मी आणली. त्याच्यानंतर या बिंदी बीड्स आहेत, म्हणजे गोल्डन मणी प्लेन नसता, त्याच्यावर असे डॉट डॉट असे केलेले असतात. तर ते पण नथीमध्ये वगैरे घातले ना खूप छान दिसतात. किंवा त्यांची जर फुलं केली आणि कर्णफुलं केली किंवा आपण कुड्या म्हणतो ना कानातले जसे हे असतात स्टड असतात, त्या प्रकारे पण छान करू शकतो. त्यानंतर मोत्यांच्या रिंग्स आहेत, हे अगदी बारके गोल्डन मणी आहेत. आणि माझ्याकडे काही आहेत पण म्हटलं संपतील म्हणून मी अजून घेऊन आले. आणि ह्या त्या माळा आहेत मण्यांच्या, त्या ओव्हल आकारामध्ये आहेत की ज्याच्या आपण प्राजक्ताची फुलं आणि हार बनवू शकतो. सिल्वरमध्ये एक आणलंय. त्यानंतर मंगळसूत्र आणलीत मी दोन तीस इंची, कारण नथीची मंगळसूत्र बनवून द्यायची आहेत. आणि इथे मी कुंदन आणलेत, किंवा आपण जे नथीचा मधला जो पार्ट असतो मेन, तर तो बनवण्यासाठी काही सामान आणलंय. शिवाय आपला जो खोपा, खोपा म्हणजे आंबाडा असतो ना मोठावाला, तर तो आपण जेव्हा घालतो तर त्याच्या वर घालण्यासाठी काही पिन्स येतात, तर त्या पिन्स, हेअर पिन्स बनवण्यासाठी पण मी सामान आणलंय, तर ते पण तुम्हाला दाखवते. हे बघा, हे असे वेगवेगळ्या आकारामध्ये वेगवेगळ्या रंगामध्ये मी हे आणलेले आहेत. एक चंद्रकोर आहे, मोरपिसाचा ह्याचा पण आकार आहे, पाकळीचा पण आकार आहे, गोल पण आहे. त्यानंतर निळ्या रंगामध्ये सुद्धा मी काही आणले. आणि हा एक नवीन प्रकार आणला, तर हिरवा लाल जो आहे त्याला एडी स्टोन म्हणतात, तर त्यामध्ये मी पहिल्यांदाच काम करणार आहे. तर अशा बऱ्याच गोष्टी सापडत जातात तिथे गेल्यावर. तर ऑनलाईन बघा आणि प्रत्यक्षात जाऊन बघा, तुम्हाला फरक प्राईसचा लक्षात येईल.
हाय, पहिल्यांदा तर खूप खूप धन्यवाद की तुम्ही इतका छान रिस्पॉन्स दिलात माझ्या दोन्ही व्हिडिओजना. jwellery मेकिंग यासाठी मी दोन व्हिडिओ टाकले होते की ज्या सख्यांना मी काय करते, घरात बसून कुठला बिझनेस करते हे जाणून घ्यायचं असेल त्यांच्यासाठी इन डिटेलमध्ये मी व्हिडिओ केला होता आणि त्याला खरंच छान रिस्पॉन्स आला आहे. तुमच्या कमेंटवरनं वगैरे लक्षात येतं. खूप सख्यांना ह्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे आणि स्टार्टिंगला जड जातं, पण जसजसं तुम्ही करत जाता ना ते त्यात तुम्हाला आवड निर्माण होते आणि एक फोकस राहतो की त्याच्याशिवाय तुम्हाला दुसरं काही सुचत नाही. आणि पूर्वी खूप अवघड होतं या गोष्टी शिकणं, पण आता मात्र यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक किंवा वेबसाईट या सोशल साईट्सचा वापर करून आपल्याला जे दिवसाला दोन जी बी डेटा मिळतो, म्हणजे मिनिमम मला मला तरी मिळतो दोन जी बी डेटा, त्यात आपल्याला जास्तीत जास्त काय शिकता येईल ह्याचा विचार करायचा.
रील्स, त्याच्यानंतर पाठोपाठ येत असणाऱ्या ज्या रील्स आहेत त्याला आपण कधी कधी बसतो की खूप काम आपल्याला झालं आहे, आपण दमलो आहे आणि थोडा वेळ रिलॅक्स बसू. पण आपण रिलॅक्स बसतो का? नाही, आपण मोबाईल घेतो आणि आपले जे दोन अंगठे आहेत किंवा एक अंगठा, ज्यांना कोणाला कोणाला सवय असते, स्क्रोलिंग डाऊन स्क्रोलिंग डाऊन करत राहतो. कधी कधी यामध्ये एक ताससुद्धा निघून जातो. मग एका साईडचं आपण बघून झालेले रील्स कंटाळलो की दुसऱ्या साईटवर जातो, मग तिसऱ्या साईटवर जातो. आणि ह्यामध्ये आपलं निवड काही नसते. आपण ज्याला लाईक्स करत जातो ते त्याप्रमाणे आपल्या आवडीनिवडी हे त्याच्यात येतात आणि मग त्या पुढे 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 येत जातात. तर त्यापेक्षा आपण निवडून तिथं सर्चमध्ये द्यायचं कंटेंट की आपल्याला काय हवं आहे. आता मी जर jwellery मेकिंग करते तर मी त्याच्यात असे मेन्शन करते की how to make नथ किंवा मराठीतसुद्धा आहेत, नथ कशी बनवावी, मग त्याच्याशी रिलेटेड व्हिडिओ येतात. त्यांना त्यांच्या मर्जीने चालू देऊ नका, तुमच्या मर्जीने तुमचं सोशल मीडिया तुम्ही ॲक्स ॲक्सेस करा की जसं तुम्हाला हवं आहे तसे व्हिडिओ त्याच्यातनं दिसू द्या. लहान मुलांच्या हातात जसं खेळणं मिळाल्यावर ते कसंही खेळतात तसं आपल्याला नाही करायचं आहे, कारण आपल्याला ती समज आहे. आपल्या मोबाईलचा वापर किंवा आपल्याकडे ज्या काही गॅजेट्स आहेत, टॅब आहे, लॅपटॉप आहे, ह्याचा वापर आपण कसा करायचा हे आपण ठरवायचं आहे. आणि त्याचा वापर मी खूप म्हणजे अगदी कंजूसीने करते असं तुम्ही म्हणू शकाल की अगदी के बी के बीचा जे आता डिजिटल ह्याच्यात आहे त्यांना माहिती असेल, के बी हे सगळ्यात स्मॉल व्हर्जन आहे, के बी नंतर एम बी नंतर जी बी. अगदी के बी के बीचा विचार करून मी डेटा यूज करते, कारण हाच डेटा मला माझ्या jwellery मेकिंगसाठी, त्याच्यानंतर मी यूट्यूबचं काम करते, व्हिडिओ अपलोड करते त्यासाठी, शिवाय मी जे वर्क फ्रॉम होम करते, पब्लिकेशनचं काम करते त्यासाठी, असं सगळ्यासाठी मला पुरवून वापरायचा असतो. आणि मिनी मिनिमम टू जी बीच मिळतो, मी एक्स्ट्रा कधीही घेत नाही, कारण मग ती सवय लागते आपल्याला. मग ह्याच्यामध्ये माझं एंटरटेनमेंट काय, तर सध्या एंटरटेनमेंटसाठी खरंच वेळ नाही आहे. घराच्या जबाबदाऱ्या, कुटुंबाच्या जबाबदाऱ्या इतक्या आहेत, जे माझे पूर्वीपासून ब्लॉग्स बघत असतील त्यांना माहिती असेल की माझा पुतण्या माझ्यासोबत असतो, त्याची खूप मोठी जबाबदारी माझ्यावर आहे आणि तो माझ्याच मुलाच्या वयाचा आहे, तर त्याची शाळा, तर त्याच्या परीक्षा, त्याचं मूड स्विंग्स, वाढत्या वयातले त्याचे प्रॉब्लेम्स, हे सगळं मी त्याची आई म्हणून त्याच्याबरोबर म्हणजे शेअर करत असते. तो तो माझ्याशी शेअर करतो, मी त्याच्याशी शेअर करते, किंवा ते एक बॉन्डिंग तयार झाले आत्ता. त्याची आई दुर्दैवाने कोरोनात गेली, म्हणजे माझ्या जाऊबाई, आणि त्याच्या आधी एकच महिना अगदी माझ्या सासूबाई गेल्या. तर खूप मोठा आमच्या घरातला तो एक इन्सिडेंट होता.
आता बघायला गेलं तर माझेही पॅरेंट्स नाही आहेत, ह्यांचेही पॅरेंट्स नाही आहेत. मोठं असं कोणी नाही आहे की आम्हाला दट दटावायला की असं वागू नको, हे असं वाग किंवा काही सांगण्यासाठी कोणी मोठं नाही आहे. जी भावंडं आहोत त्यांची आणि माझी तेवढीच भावंडं आहेत. पण मग एक जबाबदारी येते की अरे आपल्याला व्यवस्थित वागायचं आहे किंवा आपल्याला जबाबदारीने वागायचं आहे. आणि जसं हेही घरात लहान आहेत, मीही आमच्या घरात लहान आहे म्हणजे भावंडांमध्ये, त्यामुळे ही जबाबदारी सांभाळून या सगळ्या गोष्टी मी करत असते. यामध्ये मोटिवेशन हा एक खूप भाग आहे की तुम्हाला मोटिवेट करणारा कोणी नाही. मला म्हणाल तर फ्रेंड सर्कल खूप नाही आहे, मोजक्या काही फ्रेंड्स आहेत, पण अशा आहेत ज्या अगदी हाकेला धावून येतील. मला अशा ग्रुप्समध्ये किंवा मैत्रिणींमध्ये मी कधीच नाही रमत. रमण्यासाठी तेवढा वेळ नाही आहे माझ्याकडे. रमायला आवडणार नाही अशातला भाग नाही, पण खरंच वेळ नाही आहे. माझा मुलगा, आमच्या दिरांचा मुलगा, आणखीन अख्खं घर, त्याची जबाबदारी, सगळ्यांची तीन वेळची खाणी, घरात हेल्पला मी कोणी ठेवलेलं नाही आहे. का हेल्परला प द्यायला पैसे नाहीत अशातला भाग नाही, पण कुठेतरी फिजिकल फिटनेस ह्याच्यामध्ये मॅटर करतो. जेवढं तुम्ही फिजिकली ॲक्टिव्ह राहाल, कोणावर डिपेंड राहणार नाही, तेवढं तुमचं घर तुमच्या हाताने स्वच्छ राहतं. शिवाय तुमच्या शारीरिक हालचाली वाढतात. आज मला बघाल तर मी आता माझ्या चाळीशीत आहे, सांगण्यासाठी म्हणजे काहीच ह्याच्यात अजून यायची आहे, पण येईल आता. तर अजून कुठल्याही प्रकारची गोळी चालू नाही, कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम्स नाहीत, म्हणजे शारीरिक म्हणते. मानसिक रूपावर जर तुम्ही स्ट्रॉंग राहिलात, तुमचं खाणं पिणं वेळच्या वेळी व्यवस्थित केलं, not depend on anyone, म्हणजे हे येतील मग मी ह्यांच्यासोबत जेवेन तर नाही, असं होत नाही. कारण हे येतात साडेनऊला, ह्यांचं शोरूमचं काम आहे, मग हे साडेनऊला येणार, त्याच्यानंतर मी त्यांच्यासोबत जेवणार, मग ते जेवण दहा वाजता होणार. दहा नंतर आपण किती वेळ जागा राहणार आहे? हार्डली अकरापर्यंत, एक तास. त्यामध्ये पण आपण करणार काय? फिजिकल ॲक्टिव्हिटी काही आहेत का? तर काहीच नाही. फार तर पुस्तक वाचत बसू किंवा टी व्ही बघत बसू किंवा गप्पा मारत बसू, what ever. पण फिजिकल ॲक्टिव्हिटी काय होतील तर काहीच नाही. यासाठी म्हणजे माझा मुलगा जेव्हा जेवतो किंवा वरचा ड डबा जेव्हा जातो आठ सव्वा आठपर्यंत मॅक्स माझं जेवण होतं. त्यानंतर झोपायला वेळ आहे, पण मग मध्ये अडीच ते तीन तास मिळतात. मग तेवढ्यात माझी भांडी आवरणं, ओटा आवरणं, उद्याची तयारी, मुलांशी थोडासा अभ्यास किंवा त्यांचं काही प्रोजेक्ट असतील तर ते, माझे स्वतःचे जर काही ऑर्डर्स असतील कंप्लीट करायचे तर त्या, अशा सगळ्या गोष्टी होत राहतात. कोणी एकमेकावर डिपेंड आम्ही राहत नाही खाण्याच्या बाबतीत. माझा सकाळचा नाश्ता, माझा सकाळचा चहा फक्त सकाळचा चहा फक्त ह्यांच्यासोबत असतो. बाकी नाश्ता पण मी नऊच्या दरम्यान करते, हे जायच्या आधी साधारण पावणे दहाच्या दरम्यान करतात. तर हा डिफरन्स येतो. मी माझ्या वेळा बरोबर पाळते आणि साधारण नऊला नाश्ता केला मग अकरा साडे अकरापर्यंत म्हणून शाळेत गेला की मी माझा फ्रूट ब्रेक असतो. मग तो फ्रूट जे काही सीझनल फ्रूट असतील तर ते मी या दरम्यान घेत असते.
आणि नंतर मग मध्ये आता काही नाही, डायरेक्ट एक वाजता दुपारचं जेवण, एक सा दीडपर्यंत असतं. आरू येतो तोवर शाळेतनं, मग त्याच्यासोबत दुपारचं जेवण हलकं फुलकं थोडंसं, भात आणि चपातीचं पोर्शन जास्त नाही, मग भाजी, कोशिंबीर आणि आमटी ह्याचा पोर्शन मी जास्त घेते. त्यानंतर संध्याकाळची वेळ, संध्याकाळचा चहा अनेक अनेक प्रयत्नांनी मी बंद केला आहे, बिलीव पण झाला माझा बंद तो. आणि त्यावेळी गोड क्रेविंग होतं मात्र, इतकी वर्ष मी घेत होते संध्याकाळचा चहा, अर्धा कपच पण तो क्रेविंग होते. मग त्याच्या जागी मी आता काळे मनुकं घ्यायला सुरुवात केली आहे, तर ते घेते. आणि कधी कधी ते खिशात टाकून मी चालायला जाते. एक दीड तासाचा माझा तो मध्ये गॅप असतो, मी घरात नसते, कोणीही त्यावेळेला आलं तरी मी घरात तुम्हाला सापडणार नाही. संध्याकाळी मी चालायला जाते म्हणजे जाते, एक्सपे एक्सेप्ट चार दिवस आपले बायकांचे. आणि अंगात खूप ताप असेल, खूप विकनेस असेल तर, अदरवाईज मी रोज चालायला जाते म्हणजे जाते. डायरेक्ट रात्रीचं जेवण, रात्रीच्या जेवणामध्ये आठ सव्वा आठला जे मी घेते त्यामध्ये थोडीशी भाजी, मोस्टली पालेभाजी असते यामध्ये, पालेभाजी, भाकरी, भाकरी पण अख्खी जात नाही मला, अर्धीच भाकरी असते माझी, ती पण बदलून बदलून, कधी नाचणीची, ज्वारीची, बाजरीची सध्या नाही कारण उन्हाळा खूप आहे, तांदळाची मोस्टली असते. आणि नसेल तर अगदी चपाती पण असते किंवा फुलके असतात कधी कधी, गरम गरम केले तर फुलके पण छान लागतात. थोडासा भात आणि भाजी आणि आमटी जे काही असेल ते. रात्रीचं सलाड वगैरे नाही घेत मी, कारण सलाड मग पचायला जड जातं सगळंच. आणि हे जेव्हा जेवतात तेव्हा मी कपभर दूध घेते ज्याच्यामध्ये शतावरी असतं. तर असं माझा दिवसाचा डाएट आहे. ज्या दिवशी आम्ही नॉनव्हेज खातो, मी नॉन व्हेजिटेरियन आहे कारण कोकणी आहे मी आणि मला अधूनमधून ते लागतं, नाही तर घास जात नाही. जे कोकणी आहेत त्यांना माहिती आहे, मावराचा घास त्याला पाहिजे ताटाला, त्याशिवाय आपला घास जात नसतो. पण ह्यामध्ये पण काही दिवस पाळायचे असतात ते आम्ही पाळतो कटाक्षाने. आणि ज्या दिवशी खायचं त्या दिवशी मग उकडलेली अंडी, त्याच्यानंतर हाफ फ्राय किंवा माशामध्ये खूप प्रकार आम्ही खातो, तर ते पण तुमच्याशी शेअर करेन. मोस्टली कुपा असतो आमच्याकडे. कुपा हा बी ट्वेल्वसाठी खूप चांगला आहे, मागे पण मी दाखवलं होतं व्हिडिओमध्ये. कुपा खावा किंवा ज्यांना बी ट्वेल्व डी थ्रीची कमतरता आहे त्यांनी तर आवर्जून खावा. अगदी सुरमईसारखाच असतो तो, त्यात काही फार चवीला फरक नवीन माणसाच्या लक्षात येत नाही, कोकण्यांना लक्षात येत होतो बरं का. आणि बांगडे, त्याच्यानंतर बोंबील मुलांना आवडतात दोन्ही ते. आणि कोणी पाहुणा बाईक आला तरच सुरमई, पापलेट तर कधीही नाही, पापलेट नाही खात, हलवा खातो त्याच्याऐवजी, हलव्याला चव असते पण पापलेटला चव नाही. तर अशा प्रकारे हे आमचं डाएट असतं ओव्हरऑल. पण सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण हे तीन मील तर आमच्याकडे असतातच असतात, तेही बदलून बदलून असतात. जर मील प्लॅन तुम्हाला हवा असेल तर दर आठवड्याला मी तो बनवते, तुम्हाला हवा असेल तर कमेंटमध्ये मी तो टाकत जाईन डिस्क्रिप्शनमध्ये, तर तिथे तुम्ही चेक करू शकता. हवं असेल तर मात्र नक्की कमेंट करा, तर मी देईन तो.
आणि तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितलात यासाठी खरंच धन्यवाद.